मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल तरुण तरुणींसह वयाच्या साठ वर्षापर्यंतच्या लोकांना पंधरा हजार देण्याचं घोषित करून एक नवी योजना आता तयार केली आणि ती काल पंधरा ऑगस्टपासून लॉन्च झाली सुद्धा आहे. आणि या एकूण योजनेअंतर्गत जे खाजगी नोकरी करतात, काम करतात त्यांना सरकारकडून पंधरा हजार मिळणार आहेत. आता त्यामुळे या योजनेची चर्चा आता सगळीकडेच होत आहे हो. पंधरा हजार ही रक्कम मिळणार असल्याने नक्की योजना काय, कुणा कुणाला याचा लाभ मिळणार आहे, पंधरा हजार कसे मिळणार, ते का दिले जाणार आहेत, कुठल्या नियम अटीत बसून ते दिले जाणार आहेत, कोण कोण यास पात्र असेल, कागदपत्र काय लागतील आणि या योजनेचा एकूण वयोगट किती, हे सर्व आज डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. विषय फार महत्त्वाचा आहे. योजनेसंदर्भात डिटेलिंग माहिती याच्यामध्ये असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, काल पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून असं सांगितलं की आज मी तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलोय. पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टच्या दिवशी माझ्या देशातील तरुणांसाठी एक लाख कोटी रुपयांची पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना आम्ही सुरू करत आहोत आणि यामुळे साडेतीन कोटी तरुणांना रोजगार मिळणार आहे. पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्याच्या प्रांगणातून या महत्त्वाकांक्षी योजनेची सुरुवात केली. आता ही योजना काय आहे, साडेतीन कोटी लोकांना कोणत्या योजनेचा ह्या लाभ मिळणार आहे आणि पंधरा हजार रुपये मिळवण्याची प्रक्रिया ही कशी असणार आहे, अशा सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर जास्त वेळ न दवडता मी आता या विषयाला सुरुवात करतोय. तर आता पहिला प्रश्नच मंडळी असा आहे की म्हणजे पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना ही नक्की काय आहे? तर मंडळी बघा, P M V B R Y ही भारत सरकारची रोजगार योजना ही एक प्रोत्साहनपर योजना जी तरुणांसाठी आणि कंपन्यांसाठी असणार आहे. आता याच्या एकूण अंतर्गत तरुणांना रोजगार मिळण्यासाठी आणि कंपन्यांना नोकरी देण्यासाठी सरकारकडून हे प्रोत्साहन म्हणून दिलं जाणार आहे. आता या योजनेचे उद्दिष्ट साडेतीन कोटी कोटीहून अधिक नोकऱ्या निर्माण करण्याचं आहे. मोदी सरकारने तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केली होती. आता ही योजना प्रथम रोजगार संलग्न प्रोत्साहन योजना या नावाने राबवण्यात येणार होती आणि मग नंतर तिचं नाव बदलून पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना असं ठेवण्यात आलं. आता ही योजना विशेषतः तरुण, लघु मध्यम उद्योग, उत्पादन सेवा आणि तंत्रज्ञान क्षेत्रांसाठी आहे. आता विविध क्षेत्रांमध्ये नोकऱ्या वाढवण्यावर लक्ष केंद्रित करायला सरकार ही योजना आणते आणि ही योजना पंधरा ऑगस्ट रोजी मोदींच्या घोषणेपासून सुरू झाली. आता प्रश्न क्रमांक दुसरा आहे, तर या योजनेत लाभ कोणाला मिळणार आहे? तर मंडळी, या योजनेचा लाभ नोकरी सुरू करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि त्यांना कामावर ठेवणाऱ्या कंपन्यांनाही मिळणार आहे. आता यात लाभार्थ्यांचे दोन भाग आहेत बरं का. पहिला म्हणजे एक पहिल्यांदाच काम करणारे कर्मचारी, अठरा ते साठ वर्षापर्यंतच्या वयोगटातील पहिल्यांदाच कामावर असलेले हे कर्मचारी असतील, ज्यांचं मासिक वेतन हे लक्षात घ्या एक लाख रुपयापेक्षा कमी आहे. यात जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेत म्हणजे ई पी एफ ओ नोंदणीकृत आहेत आणि त्यांचे बँक खाते आधारशी जोडले आणि ते कामाशी जोडलेले हे असणं आवश्यक आहे. आता दुसरं कोण, तर रोजगार देणाऱ्या कंपन्या. आता या एकूण योजनेसाठी पन्नास पेक्षा कमी कर्मचारी असलेल्या लहान कंपन्यांना किमान दोन अतिरिक्त कर्मचारी भरती करावे लागणार आहेत. तर पन्नास किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या मोठ्या कंपन्यांना किमान पाच अतिरिक्त कर्मचारी हे भरती करावे लागतील.
मंडळी, म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान अतिरिक्त कर्मचाऱ्यांची भरती करावी आणि हे कर्मचारी ई पी एफ ओकडे हस्तांतरित केले जातील. याकरिता नोंदणी आणि ई पी एफ शेअर हे अनिवार्य असतील. आता या कंपन्यांना कर्मचाऱ्यांची माहिती ई पी एफ ओ पोर्टलवर इलेक्ट्रॉनिक चलन कम रिटर्न फॉर्मद्वारे ही सादर करावी लागणार आहे. हे सगळे डिटेलिंग लक्षात घेऊन ठेवा. आता या योजनेतनं पहिल्यांदाच काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना काय फायदा होणार आहे? तर मंडळी बघा, पगाराव्यतिरिक्त पहिल्यांदा काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरकारकडून पंधरा हजार रुपयापर्यंतची अतिरिक्त रक्कम मिळणार आहे. आता ही रक्कम बघा कशी दोन आठवड्यात मिळणार आहे. म्हणजे कशी की सहा महिने नोकरी पूर्ण झाल्यानंतर पहिल्या आठवड्यात त्याच्या सात हजार पाचशे रुपये मिळतील आणि बारा महिने नोकरी पूर्ण झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या आठवड्यात सात हजार पाचशे ही दुसरी रक्कम मिळेल. पण लक्षात ठेवा की पंधरा हजार रुपये हे मासिक किंवा वार्षिक नाहीये, तर एक प्रोत्साहन रक्कम म्हणून तुम्हाला असणार आहे. म्हणजे हे एकदाच मिळेल असं सरकार म्हणतंय. आता मंडळी, ह्याच्या पुढचा प्रश्न असा आहे की या योजनेतून नोकरी देणाऱ्या कर्मण्या कंपन्यांना काय फायदा होईल? तर अतिरिक्त रोजगार देणाऱ्या कंपन्यांना यातनं प्रोत्साहन मिळणार आहे बरं का. जर एखाद्या कंपनीने दहा हजार रुपये मासिक पगारावर कर्मचारी नियुक्त केला तर कंपनीला जास्तीत जास्त एक हजार रुपये मिळतील. दहा हजार ते वीस हजार रुपये कर पगार असलेल्या कर्मचाऱ्याच्या कंपनीला दोन हजार रुपये मिळतील. वीस हजार ते एक लाख रुपये पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना आणि त्या कंपनीला दरमहा तीन हजार रुपये तिथे मिळतील, म्हणजे फक्त त्या कंपनीला. आणि यात अतिरिक्त कर्मचारी म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान कंपनीने नव्याने भरती असलेले आणि ई पी एफ ओमध्ये नोंदणीकृत असलेले कर्मचारी ह्याला पात्र असतील. मंडळी, प्रश्न आता हा पाचवा, या योजनेत सामील होण्यासाठी काय काय करावं लागेल? तर हे बघा, या योजनेत सामील म्हणजे होण्यासाठी ना कर्मचाऱ्यांना स्वतंत्रपणे अर्ज करण्याची आवश्यकता नाहीये. आता यासाठी फक्त कंपन्या तुमची माहिती ई पी एफ ओला देतील, तिथनं पुढं तपशील सादर होताच तुम्ही या योजनेला पात्र व्हाल. तरीही मंडळी, तुम्हाला या चार गोष्टी मात्र लक्षात ठेवाव्या लागणार आहेत बरं का. त्या कोणत्या नीट ऐका. तर तुमचा आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला असावा आणि बँक खाते एन पी सी आयशी जोडलेले असावे. तुमचा जो काही म्हणजे U A N number E P F ओमध्ये सक्रिय असावा किंवा कंपनी जोडताना तुमचे आधार कार्ड, बँक तपशील आणि पॅन कार्डची तिथं तुम्ही योग्य माहिती द्यायची आहे. आता दुसऱ्या म्हणजे आठवड्यासाठी आर्थिक साक्षरता कार्यक्रम पूर्ण करणे अनिवार्य असणार आहे आणि ही माहिती कंपनी किंवा ई पी एफ ओ पोर्टलवरून उपलब्ध असेल. आता या पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे योजनेअंतर्गत पैसे पी एफमध्ये जमा होतील की थेट बँकेत जमा होतील? तर आता मंडळी बघा, या योजनेअंतर्गत पैसे थेट बँकेत जमा होतील. कर्मचाऱ्यांना दोन आठवड्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीद्वारे पंधरा हजार रुपये दिले हे जाणार आहेत आणि ते आधारशी जोडलेल्या बँक खात्यात जमा केले जातील. हे payment Aadhaar bridge payment system म्हणजे ए बी पी एसद्वारे केले जाईल. आता म्हणजे त्याचप्रमाणे कंपन्यांना मिळणारी एक ते तीन हजार रुपयांची रक्कम देखील पॅन लिंक्ड बँक खात्यात जमा म्हणजेच हस्तांतरित तिथं केली जाईल. तथापि रकमेचा काही भाग कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे बचत खात्यात किंवा ठेव खात्यात हा जमा केला जाऊ शकतो, जेणेकरून बचत वाढवता येईल आणि यातून फक्त तुम्हाला एक आधार मिळणार आहे, परंतु हे पी एफ खात्यापेक्षा वेगळं असेल. आता बघा, पुढचा एक जो प्रश्न येतो, जर कर्मचाऱ्याने सहा महिन्यापूर्वी नोकरी सोडली तर त्याला लाभ मिळेल का हो? तर उत्तर आहे याचं नाही.
म्हणजे सहा महिन्यापूर्वी नोकरी जर सोडली असेल कर्मचाऱ्यांच्या तर या योजनेअंतर्गत त्याला ही रक्कम मिळणार नाहीये आणि एकूणच यासोबत कंपनीला त्या कर्मचाऱ्यासाठीही ही रक्कम मिळणार नाहीये. आता या योजनेत आधीच कुठेतरी काम करणाऱ्यांसाठी काहीही नाहीये का? तर नाहीये. जे कर्मचारी आधीच ई पी एफ ओमध्ये नोंदणीकृत आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये आणि ही योजना विशेषतः ई पी एफ ओमध्ये पहिल्यांदाच नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. मंडळी, जे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान जर नवीन नोकरी सुरू करत असतील, जर एखादा कर्मचारी पूर्वी ई पी एफ ओमध्ये नसलेल्या कंपनीत काम करत असेल आणि आता तो खाजगी क्षेत्रात ई पी एफ ओ नोंदणीकृत जर म्हणजे तो असला, जर कोणी पहिल्यांदाच कंपनीत नोकरी सुरू केली तर तो या योजनेसाठी पात्र होऊ शकतो, हे नोंद करा. परंतु ही नोकरी फक्त खाजगी कंपनीकडून दिली जाईल. पुढचा प्रश्न आहे, सरकार या योजनेअंतर्गत नवीन नोकऱ्या देईल का? तर नाही. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत सरकार थेट नोकऱ्या देणार नाहीये, नवीन नोकऱ्या देणार नाहीये, कारण ही योजना खाजगी क्षेत्रात रोजगाराला प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेचे उद्दिष्ट दोन वर्षात साडेतीन कोटी नोकऱ्या निर्माण करणं आहे. परंतु या नोकऱ्या फक्त ई पी एफ ओ नोंदणीकृत कर्म कंपन्यांमार्फतच निर्माण होतील. आता यामध्ये कारखाने म्हणजे स्टार्टअप, लघु व्यवसाय आणि अनेक लहान संघटित कंपन्या ह्याच्यामध्ये समाविष्ट असणार आहेत. तर मंडळी, आता बघा की ही योजना देशाच्या म्हणजे सर्व भागात लागू होईल का? तर हो, ही योजना राष्ट्रीय पातळीवर सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी कोणतीही प्रादेशिक मर्यादा नाहीये. ही योजना सर्व ई पी एफ ओ नोंदणीकृत खाजगी कंपन्यांसाठी आणि पहिल्यांदाच काम करणाऱ्या त्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. मग ते भारतातील कोणत्याही राज्यात, केंद्रशासित प्रदेशात, ग्रामीण भागात किंवा शहरी भागात राहत असले तरी सुद्धा त्यांना ह्याचा लाभ होईल. तर पुढचा प्रश्न एक आहे महत्त्वाचा की या योजनेत चुकीची माहिती दिली तर तुम्हाला काही शिक्षा होऊ शकते का? त्याचंही उत्तर हो आहे. कारण जर कोणत्याही कर्मचाऱ्याने या योजनेचा लाभ घेण्यासाठी चुकीची माहिती दिली तर त्याला ही रक्कम मिळणार नाही आणि कायदेशीर जी काही त्याच्यात तरतूद केली असेल शिक्षेची ती त्याला शिक्षा होऊ शकते. म्हणजे चुकीची माहिती काय असेल तर कर्मचाऱ्याकडून खोटा आधार क्रमांक किंवा बँक खात्याची माहिती देणं, आता त्याचा यू ए एन आधी सक्रिय असतानाही तो पहिल्यांदाच ई पी एफ ओमध्ये नोंदणीकृत असल्याचा दावा करणं, म्हणजे किंवा दुसरी गोष्ट चुकीचा पगारचा तपशील देणं, जसे की एक लाखापेक्षा रुपयापेक्षा कमी पगार दाखवणं जेव्हा प्रत्यक्षात पगार तो जास्त असला पाहिजे किंवा असू शकतो त्याचा. कंपनीकडनं सुद्धा चुकीच्या कर्मचाऱ्याची तपशील देणे, जसे की अतिरिक्त कर्मचारी चुकीचं दाखवणे किंवा कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या आणखी जॉईनिंगच्या तारखेत फेरफार करणे, ई सी आर फॉर्ममध्ये काही चुकीची माहिती सादर करणे, ई पी एफ ओमध्ये आधीच नोंदणीकृत कर्मचाऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणजे नवीन कर्मचाऱ्यांसाठी नोंदणी करावी लागेल. म्हणजे हे सगळं तुम्ही लक्षात घ्या मंडळी की ह्या चुका तुम्ही करायच्या नाही ते करताना सगळं. आणि ई पी म्हणजे एफ ओमध्ये कंपनीच्या कर्मचाऱ्यांची माहितीही तपासली जाते. जर कोणतीही अनियमितता किंवा चुकीची माहिती आढळली तर प्रोत्साहन रक्कम म्हणजे ही जी ह्याला प्रोत्साहन रक्कम म्हटलं जातं ती तुम्हाला कंपनीला, कर्मचाऱ्यांना कुणालाही मिळणार नाही. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा वेगळी तुमच्या होऊ शकते. आता बघा मंडळी, व्यापाऱ्यांनाही या योजनेचा लाभ होईल म्हणजे मिळेल का? तर हो, या योजनेअंतर्गत व्यापाऱ्यांनाही फायदे याचे मिळणार आहेत. जर त्यांनी ई पी एफ ओमध्ये नोंदणी केली असेल आणि योजनेच्या अटी पूर्ण जर त्यांनी केल्या असतील तर या योजनेत व्यापारी म्हणजेच कोण तर खाजगी क्षेत्रात व्यवसाय करणारे, कर्मचाऱ्यांना कामावर ठेवणारे, यामध्ये दुकानदार, लहान कंपन्या आणि पन्नासपेक्षा कमी कर्मचारी असलेले स्टार्टअप्स असे छोटे व्यवसाय याच्यामध्ये समाविष्ट आहेत.
तर मोठ्या कंपन्या म्हणजे कोण, तर कारखाने, उत्पादन युनिट्स किंवा सेवा क्षेत्रातील कंपन्या जिचे पन्नासपेक्षा जास्त कर्मचारी ती म्हणजे त्यांच्याकडे काम करतात. आता जर एखादी म्हणजे व्यक्ती स्वयंरोजगार करत असेल, म्हणजे फ्रीलान्सिंग करत असेल, बाबा भाजीपाला किंवा फळे विकत असेल किंवा तिचं स्वतःचं दुकान चालवत असेल ती व्यक्ती, तर त्या ज्या ऑपरेटरकडे कर्मचारी नाहीत ते योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत, हे नोंद करून घ्या. कारण योजना कर्मचारी भरतीला प्रोत्साहन देणारी आहे, वैयक्तिक लेवलला नाही. आता एकूणच या योजनेत महिलांच्यासाठी विशेष गटांसाठी काही अतिरिक्त लाभ आहेत का, तर नाही. या योजनेत महिलांचा कोणताही विशेष गट म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दिव्यांग इत्यादी असं काही नाहीये. इतर श्रेणीसाठी कोणतेही अतिरिक्त लाभ नाहीयेत. ही योजना सर्व पात्र कर्मचाऱ्यांसाठी आणि कंपन्यांसाठी समानरित्या लागू करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये आणि कंपन्यांना तीन हजार रुपये हे समान प्रमाणात दिले जातील. मग ते कोणत्याही लिंग, जात किंवा समाविष्ट जे काही सामाजिक गट आहेत त्याच्यात ते कशातही बसवत. आता ही योजना कायमची चालेल का नाही, तर किंवा काळानंतर थांबेल का, तर पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना ही कायमची राहणार नाहीये. ती पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चालू झाली, एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी ही बंद होईल. एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस नंतर नवीन भरतीसाठी या योजनेअंतर्गत ही रक्कम परत उपलब्ध होणार नाहीये. पण समजा या योजनेचा फायदा उत्पादन क्षेत्रात चार वर्षासाठी जरी असला, कारण सरकार स्वावलंबी भारतासाठी हे वचनबद्ध असं सांग सरकार सांगते, पुढाकाराला प्रोत्साहन द्यायचं आहे असं सांगण्यात येते आणि एकूणच याशिवाय इतर कोणत्याही क्षेत्रातील फायदे फक्त हे दोन वर्षासाठी ह्याचे उपलब्ध असतील. पण केंद्र सरकारने या योजनेसाठी दोन लाख कोटी रुपयांचं बजेट हे निश्चित केलंय. आता तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की केंद्र सरकार दोन हजार सत्तावीस नंतर योजनेच्या यश आणि गरजेनुसार ही योजना परत लागू करू शकतं आणि अशी नवीन योजना जेव्हा केंद्र परत वाढवूही शकतं किंवा त्याच्यात काहीतरी नवे बदल करून तेव्हा अजून ती चालू ठेवू शकतं. तर मंडळी, ही होती म्हणजे पंतप्रधानांनी सुरू केलेली नव्या योजनेबद्दलची सर्व माहिती, ज्यात अठरा ते साठ वर्षापर्यंतच्या काम करणाऱ्या लोकांना पंधरा हजाराची रक्कम ही दिली जाणार आहे. आता ही माहिती तुम्हाला एकूण डिटेलमध्ये आम्ही दिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. तसेच पंतप्रधानांच्या या नव्या योजनेबद्दल तुमचं काय मत आहे तेही आम्हाला कमेंट करा. बाकी माहिती जरूर शेअर करा, विषय महत्त्वाचा आहे आणि अशाच विषयांसाठी विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.